सावंतवाडी तालुक्यातील बांदा मडुरा दशक्रोशीत विजांच्या कडकडाट व वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसाने शेतकरी वर्गाची दाणादाण उडाली. अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे मोडून पडल्याने वाहतूक ठप्प झाली होती. रोणापाल मडुरा परिसरात वादळी वाऱ्यामुळे केळी बागायतीचे अतोनात नुकसान झालंय. कृषी व महसूल विभागाने नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी रोणापाल माजी सरपंच सुरेश गावडे यांनी केली आहे.
शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार अवकाळी पाऊस बरसला. सुमारे पाऊण तासभर झालेल्या या पावसानं शेतकऱ्यांची दाणादाण उडवून दिली. मिरची, नाचणी, चवळी यासारख्या नगदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे केळी बागायतीच्या अनेक ठिकाणी नुकसान झाल्याच्या घटना घडल्या. रोणापाल माजी सरपंच सुरेश गावडे यांच्या केळी बागायतीतील सुमारे दोनशेहून अधिक केळीची झाडं मोडून पडल्यानं त्यांचं नुकसान झालंय. तसंच मडुरा येथील प्रगतशील शेतकरी प्रकाश वालोलकर यांच्या केळी बागायतीचेही नुकसान झाले. अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडं मोडून पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली. स्थानिक युवकांनी पुढाकार घेत ही झाडं रस्त्यावरून दूर करून वाहतूक पूर्व वाहतूक पूर्ववत केली. अद्याप नुकसानीचे पंचनामे न झाल्याने नेमका नुकसानीचा आकडा प्राप्त होऊ शकला नाही. प्रहार डिजिटलसाठी प्रवीण परब, बांदा.